सत्तावीस
नमस्कार खेळातून शिकूया या खेळामध्ये आपण काय घेणार आहोत अंक हं?
तीन दशक एक एकतीस तीन दशक दोन बत्तीस तीन दशक तीन पैतीस तीन दशक चार
आणि अंक कसे शिकायचे ते एका गाण्यातून म्हणूया रेडी तयार आहे सर्व चला माझ्या बरोबर म्हणा बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया
बाळांनो या गाणे गाऊया गाता थोडे थोडे शिकूया गाता गाता थोडे अंक शिकूया एक
हा हे पा किती आहेत एक एक हे काय आहे वस्तू चला आता एक उडी मारू फक्त अनुष्का मार ना एक उडी मारूया
एक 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 उडी मारूया एक हवेत काढूया
एक हवेत काढूया एक घंटा शाळेला
एक घंटा शाळेला
एक डोक आपल्याला
एक डोकं आपल्याला बाळांनो या
बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया
गाणे गाऊया थोडे थोडे अंक शिकूया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया
दोन हवेत काढूया
दोन हवेत काढूया
गाईला शिंगे पण दोन
गायला शिंगे पण दोन
हात पण दोन
हात पण दोन
डोळे पण दोन कान पण व्हेरी गुड कान पण दोन टाळ्या वाजूया
डोळे पण दोन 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 टाळ्या वाजूया बाळांनो या, गाणे गाऊया गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया गाता गाता थोडे अंक शिकूया
बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया तीन हवेत काढूया
तीन हवेत काढूया
तीन सुट्टे मोजूया इकडे बघा एक दोन तीन तीन गिरूया
तीन सुट्टे मोजूया एक दोन तीन तीन गिरूया
बाळांनो या
बाळांनो या
गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया
गाणे गाऊया शिकूया गाता गाता थोडे अंक शिकूया
चार संख्या पाहूया
चार संख्या पाहूया
चार अंक पाहूया
चार अंक पाहूया
चार हवेत गिरूया
चार हवेत गिरूया
चार वस्तू मोजूया चला मोजा एक हम्म.
चार वस्तू मोजूया एक दोन तीन चार चार
चार चार चार पाय गाईला
चार पाय गाईला
चार पाय शेळीला
चार पाय शेळीला
चार कोपरे पतंगाला
चार कोपरे पतंगाला
चार कोपरे पतंगाला
चार कोपरे पतंगाला
चार कोण बैला
चार कोण मोबाईला
बाळांनो या.
बाळांनो या.
गाणे गाऊया.
गाणे गाऊया.
गाता गाता
थोडे थोडे अंक शिकूया.
व्हेरी गुड. बाळांनो या.
बाळांनो या.
चला पाच हवेत काढूया.
पाच हवे काढूया.
पाच बोटे दाखवूया.
पाच बोटे दाखवूया.
पाच वस्तू मोजूया.
पाच दोन तीन तीन
एक दोन तीन चार पाच
हा कार्तिक मोज आता वस्तू.
पाच
एक दोन तीन चार पाच.
व्हेरी गुड. पाच वस्तू मोजूया.
पाच वस्तू मोजूया.
पाच बोटे मोजूया.
पाच बोटे मोजूया.
मोज चला.
एक दोन तीन चार पाच.
व्हेरी गुड. बाळांनो या.
बाळांनो या.
गाणे गाऊया. समोर लक्ष देऊन गाता गाता थोडे थोडे हा
गाणे गाऊया. थोडे अंक शिकूया. थोडे अंक शिकूया.
हा किती येते?
एक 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 दोन
किती येत अनुष्का हे किती येत? दोन. हा. कार्तिक हे किती येत?
तीन
तीन. व्हेरी गुड. आ शिवांश हे किती आहेत?
चार.
हम्म. हे किती येतं सानवी?
पाच.
सानवी का तू? हा, व्हेरी गुड.